सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्याची वर्क ऑर्डर साधारणतः मार्च 2021 मध्ये निघाली. त्यानंतर तब्बल एक वर्षांनी रस्त्याचा एक लेअर पूर्ण झाला. परंतु आज तागायत तब्बल 2 वर्षे होऊन देखील रस्त्याच्या अंतिम लेअरचे काम पूर्ण झालेले नाही. त्यामुळे ज्या एका लेअरचे काम पूर्ण झाले आहे तोही आता खराब होऊ लागला आहे. याबाबत संबंधित विभागातील अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून महापालिकेकडे ठेकेदारास पुढील कामासाठी देण्यास पैसे नाही असे उत्तर मिळते. मग महानगरपालिकेने त्या प्रस्तावित रस्त्याचे टेंडरच का काढले असा प्रश्न निर्माण होतो. ज्या परिसरातून महानगरपालिकेला सर्वात जास्त टॅक्स मिळतो त्यांच्याच मूलभूत गरजांसाठी प्रशासनाकडे पैसे नाहीत ही खेददायक बाब आहे. याबाबत मनसे शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे यांनी मनपा आयुक्त यांची भेट घेऊन पुन्हा एकदा स्मरणपत्र सादर केले. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, उपजिल्हाध्यक्ष मनोज राऊत, शहर सचिव संतोष साळवे, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष अशोक दातरंगे, सहकार सेना शहर अध्यक्ष गणेश शिंदे, दीपक दांगट, प्रवीण गायकवाड आदी उपस्थित होते. या संदर्भात तुषार हिरवे यांनी अधिक माहिती दिली.
maharashtra, मी maharashtra सैनिक तुषार हिरवे. आज आम्ही महानगरपालिका आयुक्त साहेबांना सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्याच्या अपूर्ण डांबरीकरणाचे आणि पथदिवे पूर्ववत करण्यासाठी निवेदन दिले आहे. 2021 साली गुलमोहर रस्त्याची वर्क ऑर्डर निघाली. त्यानंतर तब्बल एक वर्षानंतर त्या रस्त्याचा एक लेअर पूर्ण झाला. म्हणजे 2022मध्ये डांबरीकरणाचा एक लेअर पूर्ण झाला. पण 2024 जून 2024पर्यंत अजूनपर्यंत त्याचा दुसरा लेअर होऊन काम अंतिम टप्प्यात आलेले नाही. त्यासाठी आज आयुक्त साहेबांना हे मनसेचे दुसऱ्यांदा स्मरणपत्र आहे. रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने जो काही एक लेअर झाला आहे तो पूर्णतः खराब होत आलेला आहे. त्यामुळेच जे काही ठेकेदाराला त्याचे पेमेंट केले जाते, जे पैसे दिले जात आहेत, हे पैसे नागरिकांच्या कर रूपातले पैसे आहे हे प्रशासन विसरते. त्याची अक्षरशः उधळण चालली हे दिसून येते.
दुसरी गोष्ट, रस्त्यावरचे पथदिवे हे सुस्थितीत असलेले पथदिवे 2 वर्षापूर्वीच काढण्यात आले. मूळतः ते का काढलेत हाच मोठा प्रश्न पडला आहे. तर ते पूर्ववत करावे हे देखील आम्ही या स्मरणपत्रात दिले आहे. तर महानगरपालिका प्रशासनाला डांबरीकरणाच्या अपूर्ण कामाचे बद्दल अधिकाऱ्यांना विचारले गेले असता त्यांनी आम्हाला असे उत्तर दिले आहे की महानगरपालिकेकडं रस्ता पूर्ण करण्यासाठी पैसे नाही. मग जर पैसे नव्हते तर प्रस्तावित रस्त्यासाठी महानगरपालिकेने टेंडर का काढले हा एक प्रश्न निर्माण होतो. ह्याच सगळ्या गोष्टीचा माननीय आयुक्त साहेबांना पूर्णतः आम्ही लेखी स्वरूपात 2 दिवसामध्ये उत्तर देण्याची विनंती केली आहे. त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे गुलमोहर रस्त्याचे उर्वरित डांबरीकरण कधी करणार, पूर्ण कधी करणार, गुलमोहर रस्त्यावरील पथदिवे पूर्ववत कधी लागले जातील, आणि तिसरी आणि शेवटची मागणी आहे रस्त्याचे डांबरीकरण आणि पथदिवे या दोन्ही कामासाठी दिरंगाई करणारे अधिकारी असो वा ठेकेदार यांच्यावर आपण कशी आणि केव्हा कारवाई करणार हे आम्ही त्यांना लेखी स्वरूपात 2 दिवसात मागितलं आहे. आणि त्यानंतर त्यांचे लेखी स्वरूपात आम्हाला उत्तर मिळाल्यानंतर maharashtra नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने नागरिकांच्या सुखसोयीसाठी आंदोलन करणार आणि त्यातनं निर्माण होणारी कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी ही पूर्ण प्रशासनाची असेल. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.